मित्रांनो नमस्कार, नवीन एक अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावासंदर्भात आज आपण आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती बघणार आहोत. कांद्यासंदर्भात कांद्याचे भाव वाढणार की नाही आणि कांद्याच्या निर्याती संदर्भात. तर मित्रांनो, कांद्याच्या निर्यातीला नुकतीच आपण जर पाहिलं तर 99,150 टनाची जी निर्यातीला परवानगी दिली आहे ती जुनी आहे की नवी आहे, याचा परिणाम कांदा बाजारभावावर होईल की नाही, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कांदा उत्पादकांच्या डोळ्यामध्ये पुन्हा धुळफेक ही सरकारने केली. 99,150 टन निर्यातीला इथे परवानगी देऊन दिली, मात्र ही परवानगी जी जर आपण पाहिलं तर ही परवानगी मित्रांनो जुनीच आहे. 1 किलोही मात्र प्रत्यक्षामध्ये कांदा निर्यातीला परवानगी इथे दिलेली नाही. सरकारने 99,150 टन कांदा निर्यातीला परवानगी दिल्याचे सांगून पुन्हा एकदा कांदा उत्पादकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक केली. प्रत्यक्षात मात्र नव्यानं 1 किलोही निर्यातीला इथं परवानगी दिली नाही, कारण विदेश व्यापार महासंचालनालयाने यासंबंधीची अधिसूचना इथे काढलेलीच नाही. तसेच निर्यातबंदी आधी देशामधून महिन्याला 2.5 लाख टनापर्यंत कांदा बाहेर जात होता. सरकारने परवानगी दिलेला कांदाही किरकोळ आहे. या निर्यातबंदीने शेतकऱ्यांच्या मोठ्या कष्टाने पिकवलेला कांदा मार्केट सरकारने चीन आणि पाकिस्तानच्या शेतकऱ्यांना इथे दिलंय, अशी टीका सुद्धा शेतकरी अभ्यासक इथे करत आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जी 99,150 टनाची जी निर्यात आहे ती जुनीच आहे, याआधी ती निर्यात झालेली आहे आणि नव्यानं यामध्ये निर्यात जी आहे ती अजूनपर्यंत केली नाही. ही जी घोषणा आहे ती जुनी आहे. आणि मित्रांनो, यामध्ये अजून एक घोषणा करण्यात आली की जो गुजरातचा 2000 मेट्रिक टन जो कांदा आहे तो सुद्धा इथे निर्यात करण्यात येणार आहे. ज्या सफेद कलरचा जो गुजरातचा कांदा आहे त्याला इथं परवानगी जी आहे ती इथे देण्यात आलेली आहे. तर आपण पाहिलं तर सफेद कांद्याला, गुजरातच्या कांद्याला इथे परवानगी दिली, निर्यातबंदी जी आहे ती इथे खुली केलेली आहे. मात्र महाराष्ट्राचा जो कांदा आहे तो त्या कांद्याला अजूनपर्यंत सुद्धा निर्यात बंदी जी आहे ती इथे उठवलेली नाही. केंद्रीय ग्राहक मंत्रालयाने शनिवारी इथे एक प्रसिद्ध पत्रक काढलं, त्यामध्ये असं म्हटलं की 99,150 टनाची जी निर्यात आहे ती परवानगी इथे दिलेली आहे. ही परवानगी बांगलादेश, UAE, Bhutan, Bahrain, Mauritius आणि श्रीलंकेसाठी इथे देण्यात आल्याची या पत्रकामध्ये ते स्पष्ट केले. तर मित्रांनो, हे समोर पत्रक सुद्धा आपण पाहू शकता. या पत्रकामध्ये, प्रसिद्धी पत्रकामध्ये कोणत्या देशाला किती निर्यात होणार असं इथे म्हटलेलंच नाही. तसेच नव्यानं परवानगी दिली हेही या पत्रकामध्ये ते स्पष्ट केलेलं नाही, कारण केंद्र सरकारने यापूर्वी या देशांना वेगवेगळ्या टप्प्यात कांदा निर्यातीची इथे परवानगी दिलेली असून अजूनपर्यंत कांदा निर्यात सुद्धा इथे केलेली नाही. त्यामुळे ही जी परवानगी आहे ती जुनीच आहे. जी मागची 75,000 टनांची जी निर्यात करण्यात येणार होती तीच निर्यात अजून बाकी आहे. त्यापैकीच काही जी निर्यात आहे काही टनांची ती निर्यात इथे चालू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्यामध्येच ही घोषणा आहे 99,150 टनाची निर्यातीला परवानगी कोणकोणत्या देशांना निर्यात होणार याचा उल्लेख त्यामध्ये केलेला नाही. आणि इनलाईच्या माध्यमातून निर्यातीची प्रक्रिया कशी सुरू आहे, गुजरातचा 2000 टन कांदा निर्यात करणं कसं गरजेचं आहे आणि सरकार 5 लाख टन खरेदी करून सरकार शेतकऱ्यांना कसा दिलासा देणार आहे, पण याचा कौतुक सोहळा आहे. पण नव्यानं 1 किलो ही कांदा निर्यातीला इथे परवानगी दिल्याचा उल्लेख इथे केलेला नाही. ही जी परवानगी आहे ती जुनीच आहे मित्रांनो. पण ही जुनी परवानगी जरी असली तरी शेतकरी मित्रांनो कांद्याचे जे बाजारभाव आहे ते निश्चितच इथे वाढतील. कारण जरी 99,150 टनाची ही निर्यातीची जी घोषणा आहे ती जरी जुनी असली तरी ह्या जुनी घोषणेमध्येच जी कांद्याची निर्यात आहे ती पूर्णपणे इथे झालेली नाही. जर आपण पाहिलं तर अरब अमिरातला 15,000 टनांची जी निर्यात होती ती करायची होती, पण मात्र 3 ते 4 टनांची 3,000 ते 4,000 टनांची निर्यात अरब अमिरातला इथे करण्यात आली. आणि जेव्हा ही पूर्णपणे निर्यात होईल तेव्हा नक्कीच कांद्याचे जे बाजारभाव आहे ते थोड्या मोठ्या प्रमाणात इथे सुधारू शकतात, अशी एक अपडेट आहे. ही जी निर्यातीची जी घोषणा आहे ती जुनी आहे, मात्र कांद्याचे बाजारभाव नक्कीच वाढतील, कारण जुनी असली तरी त्याची कांद्याची निर्यात इथे झाली नाही. त्याचबरोबर मित्रांनो, राजेंद्र जाधव शेतीमाल बाजार अभ्यासक ते असे म्हणाले की कांदा निर्यातीला नव्यानं परवानगी इथे मिळाली नाही, परवानगी जुनीच आहे. त्यांनी सुद्धा इथे स्पष्ट केलेलं आहे की तसा हा कांदा यापूर्वीच निर्यात झाला असावा. निर्यात बंदीमुळे आपल्या शेतकऱ्यांचे मार्केट आपल्या डोळ्यासमोर जात आहे. चीन, पाकिस्तान, इजिप्तमधील शेतकऱ्यांना चांगला भाव मिळत असताना आपल्या शेतकऱ्यांची माती इथे झालेली आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सुद्धा यावरती प्रतिक्रिया जी तिथे दिलेली आहे. सरकारने प्रसिद्धीपत्रक काढून 99,150 टन कांदा निर्यातीला परवानगी दिल्याचे म्हटले आहे, पण ही निव्वळ शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक आहे. ऐन निवडणुकीमध्ये सरकार शेतकऱ्यांना गांभीर्याने घ्यायला तयार नाही. सरकार जर शेतकऱ्यांची किंमत अशी करत असेल तर तातडीने सरसकट निर्यात बंदी उठवावी असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तर मग कांद्याला जी निर्यात जी आहे ती आपल्या भारतामध्ये जरी खुली नसली तरी जगभरामधील भारतीय कांद्याला मोठी मागणी, पण केंद्र सरकारच्या धोरणामुळे कांदा जो आहे तो निर्यात होत नाही. परंतु बाहेरच्या देशांमध्ये जर पाहिलं तर केंद्रीयच्या जे अस्थिर धोरण आहे त्यामुळं स्पर्धक कांदा उत्पादक इथे देश जे आहेत तिथे मालामाल झालेले आहेत. पाकिस्तान, इजिप्तसारखे जे देश आहेत त्यांचा कांदा इथे मोठ्या प्रमाणात इथे इजिप्तसारख्या देशांना इथे फायदा झालेला आहे. आणि निर्यातदारांना मित्रांनो हीच होती महत्त्वाची कांदा निर्याती संदर्भात महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, अजून काही याबद्दल अपडेट आली तर आपण नक्कीच चॅनलवरती देऊ. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.